आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगरमध्ये यावर्षी गणेश विसर्जनासाठी मनसे आणि समृद्धी फाउंडेशन यांच्या वतीने प्रदीप गोडसे यांनी कृत्रिम विसर्जनाची सोय केली होती. दीड, पाच, सात दिवसांच्या आणि अनंत चतुर्दशीच्या गणपतींचे विसर्जन या कृत्रिम तलावात भाविकांनी केले. या विसर्जन सोहळ्यात प्रदीप गोडसे, मनीषाताई गोडसे, त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी गणेश भक्तांना सहकार्य केले. तसेच उल्हासनगर महानगरपालिका अधिकारी, कर्मचारी, स्थानिक पोलीस आणि वाहतूक पोलिसांनीही उत्तम कर्तव्य बजावत विसर्जनासाठी आलेल्या भाविकांची गैरसोय होऊ नये याची काळजी घेतली. ही माहिती JANHIT NEWS MAHARASHTRA उल्हासनगर यांनी दिली आहे.
आणि आम्हाला खूप आनंद होतो, त्यांनी इथे जवळपास आम्हाला पर्याय शोधून दिला गणपती विसर्जनासाठी. खूप छान कार्य करताय ते.
हे जे समाजकार्य जे करतायत प्र प्रदीप गोडसे यांनी हे खड्डे महानगरपालिकेचे, त्याच्यापेक्षा आम्हाला जे आमच्या घराच्या बाजूला जे वि- वि- विसर्जन घाट बनवला आहे त्याच्यामुळे आमच्या गणपती कुठे काय प्रॉब्लेम न हो तो आम्ही व्यवस्थित उचलून विसर्जन केलं आहे आणि त्यांनी जो घाटाचा निर्माण केला आहे त्याचे त्यांचे आभार.
कोविड काळापासून आपण सुरुवात केली. कोविड काळामध्ये आपण घरोघरी जाऊन गणपती बाप्पांचे विसर्जन करत होतो आणि कोविड काळ संपल्यानंतर नागरिकांची मागणी होती की आपल्या परिसरात एक विसर्जन तलाव अ, पाहिजे. तर त्या अनुषंगाने आम्ही विचार केला आणि विचार केल्यानंतर एक आप- एक संकल्पना आली आणि त्या संकल्पनेतून आज हे तिसरं वर्ष आहे ज्या ठिकाणी म्हणजे सा जो ज्या ठिकाणी उल्हासनगर महानगरपालिका सोबत येऊन आम्ही सातत्याने या ठिकाणी तिसऱ्या वर्षामध्ये गणपती बाप्पा विसर्जनाचं काम करत आहोत. पण आपण जर बघितलं तर ही अ, म्हणजे जास्तीत जास्त आम्ही पाणी कसं स्वच्छ राहील आणि स्वच्छता कशी राहील आणि त्या पलीकडे एक अ, मनोभावनाने गण गणपती बाप्पांचं विसर्जन लोकांचं झालं पाहिजे. इथे का इथे एक चांगल्या पद्धतीचं विसर्जन आम्ही लोकांना देत आहोत. आणि आपण जर बघितलं गेल्या तुलनेमध्ये खूप गणपती या यावर्षी वाढले आहेत. आणि अ, या ठिकाणी खास करून मी उल्हासनगर महानगरपालिका असेल, पोलीस प्रशासन असेल, त्याच्यानंतर आपले जे पदाधिकारी असतील, महिला महिला पदाधिकारी असतील, त्याच्यानंतर अ, आपले अ, जे हे आपलं इतर पण व्यक्ती जो पण असतील आणि सगळ्यांनीच मिळून हा हा जो विसर्जन घाट आहे हा निर्माण झालेला आहे. आणि याचं सगळ्यात श्रेय मी आपल्या नागरिकांचं मानतो, कारण की या नागरिक जेव्हा इथे येतात कोणत्याही मतलब कोणताही विषय नागरिकांशी जोडलेला असतो आणि नागरिक मनोभावनेने येतात, त्यामध्ये आमचा खूप मोठा आनंद असतो. आणि आज आपण बघताय की आम्ही भिजत वगैरे आम्ही सगळं काय करत आम्ही आनंदाने गणपती विसर्जन इथं साजरा करत आहोत. आणि खरंच खूप चांगलं वाटतं की लोकांचा प्रचंड चांगला प्रतिसाद या ठिकाणी आहे आणि अशाच प्रतिसाद आणि असंच स सहकार्य नागरिकांनी नेहमी आमच्यासोबत ठेवावं ही मी अपेक्षा करतो. धन्यवाद.